kamali ह्या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. आता ऋषी आणि त्यासोबत अनिकाचं लग्न ठरलेलं असतं. लग्न ठरलेलं म्हणजे हे जबरदस्तीचं लग्न. ऋषीच्या गळ्यामध्ये जबरदस्ती अनिकाला बांधण्याचं काम ही लोकं करत असतात आणि ही गोष्ट कमळीला समजता क्षणी तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सोबतच जेव्हा अन्नपूर्णा घरी येतात आणि अन्नपूर्णाला सुद्धा इथे आनंदाची गोष्ट आणि त्याचबरोबर गोड तोंड गोड करण्यासाठी जेव्हा सांगितलं जातं, केलं जातं, तेव्हा अन्नपूर्णा विचारतात का कशासाठी, आणि तेव्हा त्यांना ही गोष्ट सांगितल्याबरोबर त्यांनासुद्धा खूपच मोठा इथे धक्का बसत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत. त्याचसोबत इथे कमळीचा आणि त्यासोबत निंगीचा सुद्धा आता फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट लागलेला असतो आणि त्यामुळे त्यांचा रिझल्ट काय आहे, कशा पद्धतीने आता इकडे निंगी खुश आहे का काय, हे सगळं आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आता इथे kamali ऋषीची वाट बघत बसलेली असते आणि kamali ऋषीची वाट बघत बसलेली असतानाच आपण पाहतो की आता तिला इथे पोहोचायला उशीर झालेला असतो त्याला. आणि तेव्हा इकडे जेव्हाच बंड्या इथे फोन करतो आणि बंड्याने फोन केल्यानंतर समजतं की खरंचच आता मी तिला येण्याचं प्रॉमिस केलं होतं पण मी तिथे जाऊन पोहोचलो नाही असं सांगण्यात आलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्यानंतर आता ऋषी तिकडे धावतच जात असतो. आता ऋषी तिकडे धावत गेल्यानंतर गुंडाच्या तावडीतून तिला सोडवण्याचं काम त्याने इथे केलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे kamali म्हणत असते, सर आज तुम्ही जर आला नसता तर माझी काय अवस्था झाली असती आणि त्याचसोबत माझे काय हाल झाले असते, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आणि त्याचबरोबर सर मला एक गोष्ट सांगा ना, तुम्हाला येण्यासाठी एवढा उशीर का आणि कशामुळे झाला, असा प्रश्न तिने विचारलेला असतो. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, मी थोडासा कामात होतो. हो सर, पण तुम्ही कामात होता ती गोष्ट ठीक आहे, पण मला तर खूप जास्त भीती वाटली होती, कारण आज जर तुम्ही वेळेत आला नसतात तर माझ्यासोबत काय झालं असतं ह्या गोष्टीचा विचार करूनच मला खूप जास्त त्रास होतोय, असं सुद्धा इथे ती बोलत असते. तेव्हा ऋषी फक्त हा हो हा हो एवढ्याच गोष्टी करत असतो, बाकी तो जास्त काही बोलत सुद्धा नसतो, कारण इथे आता त्याच्याकडे बोलण्यासाठी सुद्धा कुठलाच पर्याय किंवा कुठलेच शब्द नसतात, कारण इथे ऋषी खूपच मोठ्या धक्क्यात जाऊन पोहोचलेला असतो. इकडे आता कामिनीने ऑन the स्पॉटच त्याला लग्नासाठी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि ह्या लग्नासाठी सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे त्याला तेवढा धक्का बसलेला असतो. तर आपण इकडे पाहतो की आता kamali ऋषीसोबत बोलण्याचं काम करत असते. त्याच्या गाडीमध्ये एक खूप मोठा फुलाचा फुलांचा बुके असतो आणि सोबतच इथे बांगड्यासुद्धा असतात, ज्या की ऋषीने तिच्याकरिता घेतलेल्या असतात आणि ज्या बांगड्या इथे नेहमी kamali घालायची त्याच पद्धतीच्या त्या बांगड्या असतात. तर आपण पाहतो की आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झाल्यानंतर इकडे मात्र ऋषी तिला फक्त बाय करतो, ते सुद्धा अगदीच करायचं म्हणून आणि बोलायचं म्हणून, आणि तेव्हा लगेचच तो तिला बाय करून तिथून निघून गेलेला असतो. हे कमळीला मात्र थोडासा त्रास होतो, थोडंसं टेन्शन आलेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत आणि त्याचबरोबर ऋषी सर माझ्यासोबत अशा पद्धतीने कसे काय वागू शकते आणि वागले तर वागले आणि हे सगळं कशामुळे, असं सुद्धा तिला मनातमध्ये विचार येत असतात.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता kamali लगेचच घरामध्ये जाते. kamali घरामध्ये गेल्यानंतर इकडे निंगी म्हणत असते, कमळे तू आलेली आहेस, काय गं कुठे होतीस आणि त्याचबरोबर एवढा वेळ काय करत होतीस, मला किती काळजी वाटली आणि त्याचसोबत हे सगळं काय आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. तेव्हा kamali मात्र काहीच बोलत नाही, ती अगदी शांततेत बसलेली असते. तिच्या मनामध्ये विचार सुरू असतो, आता हिला मी काय सांगणार आहे, कशा पद्धतीने हिला मी समजवणार आहे, काहीच कळत नाही. तेव्हा ती म्हणत असते, मला एक गोष्ट सांग, तू तिथे गेली होतीस ना आणि तिथे गेल्यानंतर नेमकं काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर ऋषी सरांचं आणि तुझं बोलणं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी इथे मला जाणून घ्यायच्यात असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे ती काहीच बोलत नाही आणि एकदमच अशांततेत बसलेली असते. तिच्या मनामध्ये खूप सारे विचार असतात, पण विचार असून सुद्धा इथे ती काहीच बोलू शकत नसते. तर आता प्रेक्षकांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे kamali निंगी कॉलेजला आलेले असतात आणि आज त्यांचा रिझल्ट असतो. तर आल्याबरोबर आता इकडे kamali लगेचच मनामध्ये विचार करत असते, नाही काही जरी झालं ना तर आज मला इथे ऋषी सरांशी बोलायचं आहे. ऋषी सरांना मला बऱ्याच काही गोष्टी इथे विचारायच्या आहेत आणि त्यामुळे मला ऋषी सरांना शोधायचं आहे असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आता सगळे स्टुडंट इथे रिझल्ट पाहत असतात आणि सगळे स्टुडंट इथे रिझल्ट पाहत असतानाच आपण पाहतो की आता ती इथे kamali आणि निंगी येऊन पोहोचलेले असतात. खरं तर आता निंगी खूपच जास्त इथे विचित्र दाखवलेली आहे, कारण इथे आता निंगी जी आहे ती इथे घंटानाद करत असते आणि घंटानाद करत असतानाच इकडे निंग kamali जी आहे ती तिचा रिझल्ट पाहत असते. आता kamali रिझल्ट पाहता क्षणी तिला खूप आनंद होतो, कारण kamali फर्स्ट नंबरने इथे पास झालेली असते. त्याचबरोबर निंगीसुद्धा पास झालेली असते, पण ती फर्स्ट नंबर किंवा रँकमध्ये आलेली नसते. तर आता इकडे लगेचच kamali निंगीकडे धावत येते आणि ती म्हणत असते, खरं तर आपण ना माझा रिझल्ट खूपच बॅड लागलेला आहे, म्हणजे मी नापास झालेली आहे. त्यावरच निंगी म्हणते, बापरे ही नापास झालेली आहे म्हटल्यावर माझं तर काय डबल झिरोच असेल असं म्हणून आता लगेचच खाली बसते, ॲक्टिंग करायला लागते आणि आता मला तर गावाला सिद्धटेकला जाऊन पोहोचावं लागणार आहे. काय स्वप्न घेऊन मी इथे आले होते आणि काय काय करायला इथे आले होते, पण आता कसं झालेलं आहे माझ्यासोबत असं इथे ती बोलत असते. आता हे सगळं निंगीच्या करामती पाहून kamali लगेचच हसायला सुरुवात करते आणि म्हणत असते, अगं नाही आपण पास झालेलो आहोत काय, आणि ते सुद्धा फर्स्ट क्लासमध्ये पास झालेलो आहोत. आणि तेव्हा निंगीला आनंद होतो आणि फर्स्ट नंबरला पास कसं काय होऊ शकतं. अगं कमळे मला एक गोष्ट सांग, तर कोणीतरी एकच येऊ शकतं ना, मग दोघी दोघी आपण एकाच नंबरवर कसं काय येऊ शकतो, शक्यच नाही, खरं खरं सांग. त्यावर आता kamali म्हणत असते, मी फर्स्ट आलेली आहे आणि तू खालून पहिली आलेली आहेस असं म्हणते. म्हटल्यानंतर पण पास तर झाले ना, ती माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पास होणं माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता दोघीजणी खूपच जास्त आनंदात असतात. तेव्हा चल मला ही गोष्ट आत्ताच्या आत्ता ऋषी सरांना जाऊन सांगायची आहे असं ती बोलत असते आणि धावतच आता दोघीसुद्धा इकडे ऋषी सरांकडे जायला निघालेले असतात. आता खूप ठिकाणी ऋषीला इथे शोधतात, पण ऋषी मात्र कुठंच सापडत नसतो. तेव्हाच अनिका आणि तिच्या मैत्रिणी त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना ते इथे मिठाईचे बॉक्सेस वाटत असतात. आता इकडे kamali म्हणत असते, मला एक गोष्ट समजत नाही, हिनं नेमकं काय केलेलं आहे ग, ही अशी मिठाईचे बॉक्सेस वगैरे का वाटत आहे, काही कळलं का तुला? तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, नाही गं, मला तर काहीच नाही कळलं, नेमकं काय झालं ह्या गोष्टी आपल्याला काहीच नाही माहिती, असं सुद्धा इथे ती बोलते. त्यावरच आता इकडे आपण पाहतो की अनिका आहे, अनिका येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकालाच असं सांगत असते की मी इथे अव्वल नंबरने पास झालेली आहे, ते तर आहेच, आणि त्याचबरोबर इथे तुम्हा सर्वांना मला एक आनंदाची गोष्ट द्यायची आहे. आणि आनंदाची गोष्ट काय सांगायची आहे असं विचारल्यानंतर आपण पाहतो की आता ती इथे म्हणत असते, खरं तर माझं लग्न ठरलेलं आहे. आणि तेव्हा ती इकडे कमळीला सुद्धा आवाज देते. आता कमळीला आवाज दिल्यानंतर kamali आपली तिच्याजवळ जाऊन उभी राहते आणि तिच्याजवळ जाऊन उभी राहिल्यानंतर इथे आता ती म्हणत असते, तुला मला एक गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हाच ती म्हणते, का कोणती गोष्ट सांगायची आहे? तेव्हाच इथे ती म्हणत असते, खरं तर मला तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आणि तेव्हाच इकडे kamali म्हणत असते, बोल तर. आणि तेव्हा ती म्हणत असते, हे मिठाई तर घे अगोदर. तर लगेचच आता इकडे ती जबरदस्तीनेच आता इथे तिच्या हातामध्ये मिठाईचा जो बॉक्स आहे तो इथे मिठाईचा बॉक्स ती ठेवते. आता जबरदस्तीने मिठाईचा बॉक्स इथे ठेवल्यानंतर कमळीच्या हातामध्ये तो मिठाईचा बॉक्स असतो आणि कमळीच्या हातामध्ये मिठाईचा बॉक्स असताना kamali तो तसाच हातामध्ये ठेवते. त्यावरच आता लगेचच ती म्हणत असते, बघ आता माझं लग्न ठरलेलं आहे. आणि तेव्हाच इकडे आता लगेचच kamali तिला शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर तुझा इथून पुढचा जो प्रवास आहे तो सुखाचा आनंदाचा हो, तुझ्या आयुष्यामध्ये भरभराट येवो, त्याचबरोबर तुझं आयुष्य अगदीच मार्गी लागलेलं आहे, तर खूपच जास्त आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर इथे तुम्हा जो तुझ्यासोबत लग्न करणारा मुलगा आहे त्यालासुद्धा आनंदच होईल असं मी इथे देवाकडे प्रार्थना करते. तेव्हाच इथे आता kamali म्हणत असते, अगं एवढं सगळं झालं पण मी कोणासोबत लग्न करणार आहे किंवा कोण माझा होणारा नवरा आहे हे तुला जाणून घ्यायचं नाही का, हे ती तुला इथे विचारायचं नाही का, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, नाही मला ते सगळं काही जाणून घेण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, चल मला खूप जास्त कामं आहेत, असं म्हणूनच ती जायला लागते. पण तेवढ्यातच अनिका पुन्हा तिला थांबवते आणि अनिकाने पुन्हा तिला थांबवल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच जी अनिका आहे ती म्हणत असते, बघ मी कोणासोबत लग्न करणार आहे, खरं तर ह्या सगळ्या गोष्टी ना तुझ्यामुळे शक्य झालेल्या आहेत, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, तुझ्यामुळे आणि तुझ्या आवडीच्या आवडीच्या इथे ऋषी सरांबरोबर मी लग्न करत आहे असं म्हटल्यानंतर आता इथे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. काय ऋषी सरांबरोबर आणि तुझं आणि लग्न असं म्हणता क्षणी तिच्या हातामध्ये जो इथे तिने मिठाईचा बॉक्स दिलेला असतो तो मिठाईचा बॉक्स मात्र तिच्या हातातून लगेचच खाली पडलेला असतो. आता तिच्या हातातून मिठाईचा बॉक्स इथे खाली पडल्याबरोबर इकडे मात्र जी अनिका आहे तिने तिच्या मैत्रिणीला तिचा व्हिडिओ शूट करायला लावलेला असतो आणि ती म्हणत असते, हा लगेचच हिचे एक्सप्रेशन्स मला व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचे आहेत आणि मला पोस्ट करायचे आहेत. तेव्हा तिच्या मैत्रिणीसुद्धा तो व्हिडिओ इथे पोस्ट करत व्हिडिओ इथे काढत असतात आणि तेव्हा इकडे कमळीच्या डो डोळ्यातून अश्रू ओघळत असतात. त्याचबरोबर इकडे आपण पाहतो की आता अनिका म्हणत असते का काय झालेलं आहे आणि तुला आनंद नाही का झालेला? खरं तर तुला आनंद व्हायला पाहिजे, कारण माझं आता लग्न ठरण्याला आहे. फायनली इथे आम्ही दोघंजणं एकत्र खूप छान दिसतो आणि त्याचबरोबर आम्हाला लग्न करायचं आहे आणि आम्ही ते करणारच आहोत, लवकरच आता आमचे एंगेजमेंट होणार आहे असं इथे ती तिला सांगत असते. त्याचबरोबर आता खाली पडलेल्या मिठाईवर मुद्दामूनच ती इथे पाय ठेवण्याचं काम करते. पण आता kamali तिथून निघून गेलेली असते. आता जेव्हा kamali बाहेर जाते तेव्हा तिला खूप टेन्शन आलेलं असतं, तिला ऋषीशी बोलायचं असतं. तेव्हा आता हे दोघे जण सुद्धा तिथे येतात. त्याचबरोबर आता इकडे बंड्यासुद्धा तिथे आलेला असतो आणि बंड्याच्या फोनवरून खरं तर तिला ऋषीला कॉल करायचा असतो आणि इथे त्याला जाब विचारायचा असतो की खरंच तू इथे लग्न करत आहेस का आणि ते सुद्धा त्या अनिकाबरोबर. तेव्हा बंड्या म्हणत असतो नाही, मला तर अजिबातच ह्या गोष्टी इथे पटत नाही आहेत, असं होणारच नाही आहे, कारण ऋषी जे आहेत ते इथे त्या अनिकासारख्या मुलीबरोबर इथे लग्न करणं शक्यच नाही, माझा ह्या सगळ्या गोष्टीवरती अजिबातच इथे विश्वास नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता इकडे मात्र जी kamali आहे तिला मात्र थोडंसं टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते की हे सगळं खरं असेल का आणि त्याचबरोबर अनिका का बरं खोटं बोलेल, नाही नाही मला इथे शोधलंच पाहिजे ऋषी सरांना असं म्हणून ती पुन्हा ऋषीला आतमध्ये कॉलेजमध्ये शोधायला जाते. आता समोरून ऋषी येत असतो आणि तेव्हा ती त्याच्याकडे धावतच जाणार असते. धावतच जात असताना मात्र लगेचच मध्ये अनिका येते आणि अनिका लगेचच त्याच्या हातात हात घालून इथे kamali समोर येण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर इकडे आता ऋषी आल्याबरोबरच कॉलेजमधले सगळं मुलं मुली जे आहेत अनिकाचे फ्रेंड्स आहेत ते इकडे ऋषीला कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतात, कारण तुमचं आणि अनिकाचं लग्न ठरलेलं आहे आणि तुम्ही लवकरच एंगेजमेंट करणार आहात, त्यामुळे तुमचं अभिनंदन. आता हे सगळं ऋषीला खूपच जास्त शॉकिंग असतं, कारण आतापर्यंत ही न्यूज त्याने कोणालाही सांगितलेली नव्हती आणि इकडे ही न्यूज इथे आता लगेचच इकडे पोहोचलेली सुद्धा आहे, त्यामुळे त्याला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. त्याचबरोबर तो इथे एका गोष्टीचा विचार करत असतो की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर हिनं ह्या सगळ्या गोष्टी अशा का बरं सांगितलेल्या आहेत असा सुद्धा आता इथे त्याला विचार आलेला असतो. पण इकडे मात्र लगेचच अनिका तिथे आलेली असते आणि अनिका तिथे आल्याबरोबरच ती म्हणत असते बापरे, म्हणजे इथे ऋषी किती छान आहे ना हे सगळं आणि त्याचबरोबर आपल्या दोघांचं इथे लग्न होत आहे, मग ही सुद्धा गोष्ट किती छान आहे, किती महत्त्वाची आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते आणि हे सगळं मीच ह्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता ऋषी सरांचं आणि माझं लग्न ठरलेलं आहे आणि आम्ही लवकरच आता एंगेजमेंटसुद्धा करणार आहोत असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर अनिकाला kamali ला मात्र खूपच जास्त त्रास म्हणजे झालेला असतो. तिच्या डोळ्यातून अश्रू उगळत असतात. ती फक्त आणि फक्त इथे ऋषीकडे एकटकच पाहत असते, पण ती जास्त काही बोलत नाही. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता तिनं ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर इकडे ऋषी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो किंवा त्याला खरं तर इथे कमळीसोबत बोलायचं असतं, सगळ्या गोष्टी शेअर करायच्या असतात, पण तरीसुद्धा त्याच्याकडे आता कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. त्याचबरोबर आता kamali हे सगळं तिला ऐकून दुःख होणार असतं, हे अनिकाला मुद्दामून माहीत असतं. ती म्हणत असते बरं झालं चला एकदाच आता सगळी गोष्ट सगळ्यांना समजलेली आहे आणि आम्ही मी आता ऋषीसोबत खूप जास्त हॅपी आहे. त्याचबरोबर इथे मला ज्याच्यासोबत लग्न करायचं होतं त्याने फायनली ह्या लग्नाला होकार दिलेला आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. त्याचबरोबर ऋषी हा कमळीकडे पाहत असतो, त्याला खूप जास्त अवघडल्यासारखं होत असतं, कारण त्याला हे असं अनिकाचं वागणं अजिबातच पटलेलं नसतं आणि त्यामुळेच इथे तो ह्या पद्धतीने रिॲक्ट करत असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की जी kamali आहे ती तिथून बाजूला निघून जाते, तेव्हा निंगी तिच्या पाठोपाठच गेलेली असते. निंगी तिच्या पाठोपाठ गेल्यानंतर ती तिला थोडंसं समजावण्याचं काम करत असते. ती म्हणत असते हे बघ कमळे, अजिबात त्रास करून घेऊ नकोस आणि त्याचबरोबर हिचा आणि आपला काही एक संबंध नाहीये. त्याचसोबत इथे आपण ह्या सगळ्या गोष्टी ऋषी सरांना विचारूयात. आणि तेव्हा kamali म्हणत असते पण तुला एक गोष्ट सांगू का, ही जी काही निंगी अनिका आहे, अनिका आणि ऋषी सरांना मी एकत्र पाहू शकत नाही, अनिका कशी मुलगी आहे. पण त्यावरच आता इकडे निंगी म्हणत असते पण मला एक गोष्ट सांग, तुला एवढा त्रास का बरं होतोय, कशासाठी होतोय, मला काही कळेल का? असं म्हटल्यानंतर ती मात्र आता इथे फक्त आणि फक्त शांत बसण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो हे सगळं इथे कॉलेजमध्ये तर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्याच असतात, पण आपण इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आता कामिनी रागिणी खूपच मोठ्या निर्णयापर्यंत जाऊन पोहोचलेल्या असतात. म्हणजे इथे त्यांनी आता फक्त आणि फक्त इथे अनिका आणि ऋषीच्या लग्नाचंच इथे ठरवलेलं असतं. काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या दोघांचं लवकरात लवकर लग्न लावून द्यायचं, लवकरात लग-, लवकर लग्न आटपून टाकायचं, हाच विचार त्यांच्या मनामध्ये सुरू झालेला असतो. आता जेव्हाच इथे, अम, अन्नपूर्णा ह्या घरी आलेल्या असतात आणि त्या मीटिंगच्या दौऱ्यावरून घरी आल्यानंतर इथे लगेचच जी, अ, कामिनी आहे तिच्या हातामध्ये पेढ्याचा बॉक्स असतो आणि तेव्हा इथे ती म्हणत असते आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, सगळ्यांनी तोंड गोड करायचे आहेत आणि इथे वहिनी मी तुझं काहीच ऐकणार नाही बघ, कारण इथे आता तुला माहिती नाही आहे की आज तू तुझं डायबिटीज वगैरे शुगर बी पी हे सगळं सगळं बाहेर ठेवणार आहेत, बाजूला ठेवणार आहेस आणि काही जरी झालं ना तरी तू फक्त आणि फक्त इथे आज गोड खाणार आहेस. तेव्हाच ती म्हणत असते अगं पण का, कशासाठी, काय चाललेलं काय आहे नेमकं, मला काही सांगणार आहेस की नाही? त्यावर लगेचच आता कामिनी म्हणत असते अगं असं काय करतेस, तुझ्या एकुलत्या एका नातीचं लग्न ठरलेलं आहे, आपल्याला आता आणि इकडे दोघी आज्यांना मिळून खूप जास्त तयारी करायची लग्नाची आणि त्याचबरोबर लवकरात लवकर एंगेजमेंट आणि लगेचच लग्नसुद्धा होणार आहे असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे आता अन्नपूर्णा म्हणतात तुला काही वेड लागलेला आहे का, हे सगळं काय आहे आणि कोणी ठरवलं लग्न? अगं असं काय करतेस, आम्हीच तर ठरवलं लग्न आणि ते सुद्धा कोणासोबत असं विचारणार नाहीयेस का? तेव्हाच इथे ती म्हणत असते कोणासोबत ठरवलेलं आहे लग्न? त्यावरच आता इकडे कामिनी रागिणी म्हणत असतात अगं कोणासोबत म्हणजे काय, आपल्या नयनताराच्या मुलासोबत म्हणजेच ऋषीसोबत आपण लग्न ठरवलेलं आहे असं हे सगळं काही ऐकता क्षणी आता मात्र इकडे अन्नपूर्णाला खूपच मोठा धक्का बसतो आणि तेव्हा ती म्हणत असते ह्या सगळ्या गोष्टी इथे राजनला माहिती आहेत का, आणि त्याचबरोबर हे कोणी ठरवलं, कसं ठरवलं, का ठरवलं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता इकडे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसणार असतो.
कारण अन्नपूर्णाला हे अजिबात पटलेलं नसतं. आणि तेव्हा इकडे कामिनी म्हणत असते, अगं बघितलंस ना तू, बघता बघता आपली नात किती मोठी झालेली आहे आणि बघता बघता आपली नात एवढी मोठी झाली की ती आता लग्नाला सुद्धा आलेली आहे. आणि एवढीशी अनिका दुडूदुडू धाव इथे पळणारी आणि धावणारी अनिका आज इथे लग्नाची झालेली आहे. तुला आनंद नाही का गं झाला वहिनी? तेव्हाच अन्नपूर्णा म्हणत असते, अगं पण कामिनी रागिनी हा सगळा काय प्रकार आहे असं इथे ती बोलत असते. पण लगेचच आता इकडे कामिनी मात्र तिच्या तोंडातच एक पेढा भरवते आणि एक तोंडातच पेढा कोंबल्यानंतर तिथून ती बाजूला निघून जात असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आपण पाहतो की आता अन्नपूर्णाला हे अजिबात पटलेलं नसतं आणि अन्नपूर्णाला हे अजिबात न पटल्यामुळे आपण इकडे पाहणार आहोत की आता अन्नपूर्णा ह्या सगळ्या लग्नाला आणि ह्या सगळ्या गोष्टीला कसा विरोध करते. त्याचबरोबर हे ऋषीच्या मनानुसार आणि ऋषीच्या आवडीनुसार लग्न होतंय का नाही हे सुद्धा आता इथे तिला पाहायचं असतं. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि त्याचबरोबर ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत राहा kamali या मालिकेचे असेच छान छान भाग. भेटूयात पुढील भागात.